नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. वाहन मालकांनो, तुम्हाला माहिती आहे का नाही, आता पासिंगमध्ये तुम्हाला दंड जरा माफ केला आहे थोड्या दिवसासाठी. मग आता तर प्रत्येकाची जबाबदारी बी आहे वेळेत पासिंग करून घ्यायचं. जर तुम्ही पासिंग नाही करून घेतलं सा तर हा थोड्या दिवसासाठी माफ केलेला आहे, म्हणजे पुढील आदेश येईपर्यंत. हा आदेश कधी बी येऊ शकतो. हे न्यायालयाचं मॅटर होतं आणि न्यायालयानं याचिका खारिज केलेल्या होत्या, त्याच्यामुळं हा दंड झालेला आहे. प्रत्येकाची वाहन मालकाची बी जबाबदारी असते की आपलं वेळेत पासिंग करायचं. रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, वडाप असून द्या, टमटम असून द्या, टेम्पो असून द्या, म्हणजे प्रत्येकाची जबाबदारी आहे वेळेत पासिंग करून घ्यायचं. तर दुसरा आदेश येण्याच्या अगोदरी तुम्ही पटकन आपापली वाहनं ही पासिंग करून घ्या की जेणेकरून तुमचं वेळेत पासिंग होईल आणि तुम्हाला दंडापासनं राहत मिळेल. हे बी कुणी विसरू नका. जर तुम्ही म्हणतीला आता आता दंड माफ झाला आहे, दंड माफ झाला आहे, आपण कवा बी पासिंग केलं तरी चालेल, पण असं कुणी चुकी करू नका की वेळेत पासिंग करून घ्या, वेळ दौडू नका, ऑनलाईननं पासिंग करा. आणि आता तुम्हाला फिटनेससाठी वगैरे काय आर टी ओलासुद्धा जाण्याची गरज नाही ना. आता तुम्हाला पासिंग करायची सुद्धा काहीसुद्धा तकलीफ नाही की तुम्ही ऑनलाईनच अप्लाय करायचं आहे, शासनाची पासिंगची फी भरायची आहे आणि ट्रॅकवरची पासिंगची अपॉइंटमेंट घ्यायची आणि जायचं आहे तिथं आपले पेपर घेऊन. आणि पासिंग झाली की मग तुम्ही ऑनलाईननं आपलं फिटनेस काढून घ्यायचं आहे. पासिंगची पावतीचा नंबर टाकायचा ऑनलाईनला अठ्ठेचाळीस तासानंतर आणि मग ते पा पावतीचा नंबर टाका, तुम्हाला पुन्हा नंतर तुमचा गाडी नंबर टाका, तुम्हाला ओ टी पी येईल. ओ टी पी सिलेक्ट झाला की ऑनलाईनला तुमचं फिटनेस दिसेल अठ्ठेचाळीस तासानंतर आणि ते ऑनलाईनच काढून घ्यायचं, क्यू आर कोडवाला आहे. त्याच्यासाठी आता तुम्हाला सहज साधी सोपी प्रक्रिया झालेली आहे. त्याच्यामुळं तुमचं हे खर्चही काय जाणार नाही. आता पासिंगचीच खाली जेवढी काय फी असेल ती तुम्हाला भरावी लागणार आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर रिक्षा टॅक्सीवाले आपापले पेपर काढा आणि बघा आपले पेपर बराबर आहेत का. पेपर जर बराबर नसतील तर ताबडतोब करा ऑनलाईनला, सगळे फा फाईन जुडलेले आहे, ते बी दंड येत असतो. तर प्रत्येकानं वेळेत पासिंग करा. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.